उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शाखेमार्फत मागच्या एक ते सव्वा महिन्यापासून जे बुलेटवर जे फटाका सायलेन्सर्स म्हणून जे प्र प्रसिद्ध आहे यंग जनरेशनमध्ये, त्याच्याविरुद्ध कारवाई घेतली केलेली होती. त्या कारवाईमध्ये एकूण सिक्स्टी फाईव्ह पासष्ट सायलेन्सर्स लावलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात आली, दंडात्मक कारवाई देखील केली आणि त्यांनी जे आर टी ओकडून मान्यता प्राप्त सायलेन्सर्समध्ये जो बदल करून दुसरे लावलेले होते ते जप्त करून त्याचे नष्ट करण्याची कारवाई आज केलेली आहे. त्याचबरोबर जे फॅन्सी नंबर प्लेट आहेत तर त्याच्यावर देखील कारवाई करून त्या देखील नष्ट करण्यात आलेले आहे. माझे सर्व जे आपले युवक आहेत त्यांना आव्हान असेल की आपण अशा पद्धतीच्या गोष्टींना भुलू नये आणि फटाका सायलेन्सर सारख्या कुठल्याही याच्यामध्ये आपण वापर करू नये वाहनांवर. त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये देखील ही कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे. माझे सर्व नागरिकांनाही आव्हान आहे की असं कुठे निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला किंवा आमच्या वाहतूक शाखेला कळवावं. त्याचबरोबर संबंधित मोटरसायकलचा नंबर जरी कळवला आम्हाला तरी देखील आम्ही ती शोधून त्यांच्यावर कारवाई करू. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.